नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा जमा होणार आहे. तर बघा मित्रांनो, आता या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता जमा होणार. तर मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांना या नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे याची सर्व माहिती या आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या योजनेचा अठरा हप्ता हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जमा करण्यात आला होता व या हप्त्यासोबतच महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता देखील राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता. यानंतर आता नुकत्याच काही दिवसापूर्वी आलेल्या आपल्या राज्यामध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या नेत्यांकडून आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करून पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचा या दोन योजनांतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना वार्षिक पंधरा हजार रुपये दर चार महिन्याला पाच हजार रुपये देणार असल्याची घोषणा केली गेली होती. यानंतर आता राज्यात महायुती सरकारला मतदारांकडून भरघोस पाठिंबा मिळाला व पुन्हा एकदा महायुती सरकारने सत्ता स्थापना केली आणि आता त्यांनी केलेल्या घोषणा आणि दिलेले वचने पूर्ण करण्याची वेळ आली असून या योजनेचा येणारा हप्ता वाढीव स्वरूपात मिळतो का हे पाहण्यासारखे आहे. तर बघा मित्रांनो, या दिवशी जमा होणार दोन्ही योजनांचे हप्ते. शेतकरी मित्रांनो, ज्या प्रकारे पीएम किसान योजनेचा मागील अठरा हप्ता ऑक्टोबर महिन्यात वितरित केला गेला होता व या महिन्यापासून चार महिन्याच्या अंतराने म्हणजे येत्या फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला या योजनेचा पुढील एकोणावीस हप्ता हा केंद्र सरकारकडून वितरित करण्यात येणार आहे आणि याची अगदीच अधिकृत घोषणा देखील केंद्र सरकारकडून करण्यात आली आहे. तर मग येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये देशातील पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांना एकोणावीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना राज्य सरकारच्या वाढीव हप्त्याचे तीन हजार रुपये असे या दोन्ही योजनांचे एकत्र पाच हजार रुपये जमा करण्यात येणार असल्याची मोठी शक्यता ही सध्या वर्तवली जात आहे. असे असतानाच आता राज्याचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी किसान सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून आता राज्यातील शेतकऱ्यांना बारा हजार ऐवजी पंधरा हजार रुपये मिळणार असल्याची मोठी घोषणा केलेली आहे. फडणवीस यांनी काल सोमवारी ही घोषणा केली असून राज्य शासनाने हा निर्णय घेतला तर नक्कीच याचा राज्यातील शेतकऱ्यांना मोठा फायदा मिळणार आहे. दुसरीकडे नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत एकूण पाच हप्ते आता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्यात आले असून या दोन्ही योजनांचे पुढील हप्ते फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील अशी माहिती प्रसारमाध्यमातून समोर येत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठ्या आनंदाची बातमी आहे की आता नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.